श्री swami samarth. आजचा व्हिडिओ होणार आहे diwali विशेष. सर्व स्वामी भक्तांचे, रामभक्तांचे आपल्या Adhyamik Marathi चॅनलच्या वतीने सर्वांचे स्वागत आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरू करूया. हिंदू धर्मात प्रत्येक सणाने बऱ्याच धार्मिक मान्यता आणि कथा जोडलेल्या आहेत. दिवाळीबद्दलही देखील दोन पौराणिक कथा प्रचलित आहे. एक, कार्तिक अमावस्येच्या दिवशी भगवान श्रीराम चौदा वर्षानंतर वनवास करून आणि लंकापती रावणाचा नाश करून अयोध्येत आले होते. या दिवशी भगवान राम यांच्या अयोध्येत आगमनाच्या आनंदाने लोकांनी दिवे लावून उत्सव साजरा केला होता. तेव्हापासून दिवाळीचा सण सुरुवात झाली. तेव्हापासून खऱ्या अर्थाने दिवाळीची सुरुवात झाली. एक अन्य कथेनुसार नरकासूर नावाच्या राक्षसाने आपल्या असुर शक्तीने देवता आणि ऋषींना खूप त्रास दिला होता. या राक्षसाने साधू संतांच्या सोळा हजार स्त्रियांना बंदी बनवले होते. नरकासुराच्या वाढत्या अत्याचाराने चिंतित देवी देवता आणि साधू साधू संतांनी भगवान श्रीकृष्णाकडे मदत मागितली. भगवान श्रीकृष्णाने नरक चतुर्दशीला नरकासुराचा वध करून सर्वांना त्याच्या अंतकाने मुक्ती दिली. सोबतच सोळा हजार स्त्रियांना मुक्त केले. याच्या आनंदात दुसऱ्याच दिवशी म्हणजे कार्तिक महिन्याच्या अमावस्येला लोकांनी आपल्या घरात दिवे लावले आणि दिवाळीचा सण एकदम उत्साहामध्ये साजरा केला. तेव्हापासून स्वामी भक्तो दिवाळीला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. तुम्हाला जर हा diwali विशेष व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा.